गोठण गल्लीतील पेव्हिंग ब्लॉक विक्री प्रकरणावरून ठेकेदार व हॉल मालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी, अन्यथा महापालिकेसमोर आंदोलनाचा इशारा. आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक सहामधील गोठण गल्ली येथे झालेल्या पेव्हिंग ब्लॉक विक्री प्रकरणावरून वातावरण चांगलेच तापले आहे. स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी गंभीर आरोप करत सांगितले की, गोठण गल्ली येथे रस्त्याचे काँक्रिटीकरण सुरू करण्यापूर्वी काढण्यात आलेले चांगल्या प्रतीचे पेव्हिंग ब्लॉक महापालिकेला जमा न करता संबंधित ठेकेदाराने ते मिरज बोलवाड रोडवरील राधाकृष्ण हॉलचे मालक मुन्ना भोजमलानी यांना विकले आहेत. डॉक्टर कांबळे यांनी सांगितले की, दोन हजार एकवीसपासून आजपर्यंत प्रभाग क्रमांक सहा, सात, वीस, पाच आणि तीनमध्ये बसवण्यात आलेले पेव्हिंग ब्लॉक रस्ते काँक्रिटीकरणाच्या कामासाठी काढण्यात आले, परंतु हे ब्लॉक महापालिकेला जमा झाले का याची चौकशी व ऑडिट झालेले नाही. हे जनतेच्या कराच्या पैशावर करण्यात आलेले काम असून ठेकेदार आणि संबंधित विभाग यामधून जनतेच्या पैशाची लूट करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. कांबळे यांनी विशेष लक्ष वेधले की, हे काम रविवारी सुट्टीच्या दिवशी करण्यात आले असून त्याआधी महापालिकेच्या अभियंत्यांना पूर्वसूचना देण्यात आली होती का याचीही चौकशी आवश्यक आहे. त्यांनी मागणी केली की संबंधित ठेकेदार व राधाकृष्ण हॉल मालक यांच्यावर तातडीने चोरीचा गुन्हा दाखल करावा, ठेकेदाराचे काम रद्द करून त्याला काळ्या यादीत टाकावे, अन्यथा येत्या चार दिवसात महापालिकेच्या मुख्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही त्यांनी दिला. या प्रकरणात महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी तातडीने चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी जनतेची मागणी होत आहे. या घडामोडीमुळे प्रभागातील नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे.
मिरज शहरातील प्रभाग सहामधील गोठण गल्ली या भागात काल रविवारच्या सुट्टीच्या दिवशी मी सहज जात असताना मला एक विषय निदर्शनास आला की रविवारच्या दिसती दिवशी एक ठेकेदार पेव्हिंग ब्लॉक काढून ते ट्रॉल्यांमध्ये भरून कुठंतरी बाहेर पाठवत आहे असं माझ्या निदर्शनास आलं. मी त्या गोष्टीचा पाठलाग केला असता तर ते काढलेले पेव्हिंग ब्लॉक हे मिरज बोलवाड रोडच्या राधाकृष्ण हॉल या मुन्ना भोजमलानी यांच्या हॉलवर टाकण्याचं काम संबंधित कॉन्ट्रॅक्टर करत असल्याचं माझ्या निदर्शनास आलं. मला महापालिका प्रशासनाला विचारायचं आहे की माननीय अभियंता साहेब, आपली वर्क ऑर्डर झाल्यानंतर काम सुरू करण्याची आपण त्यांना काय समज दिलेली होती का, किंवा संबंधित ठेके ठेकेदारानं काम सुरू करतोय असे इंटिमेशन आपल्याला दिलं होतं का, ह्याची चौकशी होणे गरजेचं आहे. रविवारच्या दिवशी तुम्ही काम करताय म्हणजे चोरीमारीच्या उद्देशानं तुम्ही अशी कामं करताय का, असा माझा या ठेकेदाराला प्रश्न आहे. मी महापालिकेचे माननीय कार्यतत्पर आयुक्त म्हणून सत्यम गांधी यांचा गाजावाजा सुरू आहे, तर या सत्यम गांधींना माझा एक प्रश्न आहे की दोन हजार एकवीस पासून आज अखेर मिरज शहरातील सगळ्या प्रभागांमध्ये जिथं जिथं पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचं काम झालं आणि त्या ठिकाणी ह्या दोन वर्षामध्ये ते पेव्हिंग ब्लॉक काढून तिथं कॉन्क्रिटीकरणचा रस्ता करण्याचं काम झालं, ह्या गोष्टीचं ऑडिट करणं गरजेचं आहे. कारण पेव्हिंग ब्लॉक बसवलेल्या जनतेच्या पैशाची लूट ही महापालिकेच्या माध्यमातून कॉन्ट्रॅक्टर करत आहेत. त्याचं कारण असं की दोन हजार एकवीस पासून बसवलेले पेव्हिंग ब्लॉक जर दोन हजार चोवीस पंचवीस या साली काढून त्या ठिकाणी जर कॉन्क्रीटचा रस्ता करत असाल तर ते काढलेले पेव्हिंग ब्लॉक महापालिकेकडे त्या संबंधित ठेकेदारानं जमा केलेले आहेत का, ह्याचं ऑडिट होणं गरजेचं आहे. म्हणजे जनतेचा पैसा कसा लुटला जातोय ह्याचं ज्वलंत उदाहरण आहे. जर एखादा कॉन्ट्रॅक्टर दहा लाखाचं पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेत असेल, ते पेव्हिंग ब्लॉक बसवून दोन तीन वर्ष झाले असतील, परत त्या रस्त्या कामाच्या ठिकाणी पेव्हिंग ब्लॉक काढून वीस लाखाचं कॉन्क्रीट रस्ता करण्याचं काम जर ठेकेदार घेत असेल आणि ते पेव्हिंग ब्लॉक काढून जर विकत असेल तर ही गोष्ट अतिशय चुकीची, बेकायदेशीर आहे. म्हणून मी काल जो प्रकार गोठण गल्ली येथे घडलेला आहे त्या ठिकाणी ज्या संबंधित ठेकेदारानं तो काढलेला पेव्हिंग ब्लॉकचं जेवढं मटेरियल होतं ते सगळं मटेरियल राधाकृष्ण हॉल येथे टाकलेलं आहे. ते माझ्याकडे स्वतः फोटो आणि व्हिडिओ आहे, मी काल फेसबुकवर पोस्ट सुद्धा केलेला आहे. तात्काळ महापालिका प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि दोन हजार एकवीस पासून जे मिरज शहरातल्या सगळ्या भागामध्ये प्रभागांमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवले होते आणि ते बसवलेल्या पेव्हिंग ब्लॉकच्या ठिकाणी या दोन वर्षामध्ये जिथं कॉन्क्रीट रस्ता करण्यात आला त्या कॉन्क्रीट रस्त्याच्या ठिकाणचे काढलेले पेव्हिंग ब्लॉक हे महापालिकेनं जमा करून घेतलेले आहेत की नाही याचं ऑडिट होणं गरजेचं आहे. आणि कालच्या प्रकाराबद्दल जे पेव्हिंग ब्लॉक काढलेले होते आणि ते पेव्हिंग ब्लॉक ज्या मुन्ना भोजमलानी या राधाकृष्ण हॉलच्या मालकाला विकलेले आहेत त्या दोघांच्यावर म्हणजे संबंधित वर्क ऑर्डर असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरवर, त्या पेव्हिंग ब्लॉक विकणाऱ्या संबंधित तिथल्या मॅनेजरवर आणि राधाकृष्ण हॉलचा मालक मुन्ना भोजमलानी ह्या तिघांवर पण महापालिका प्रशासनानं तात्काळ गुन्हा दाखल करावा, अन्यथा महापालिकेसमोर तीव्र आंदोलन केलं जाईल असा जाहीर इशारा देतो. कारण गोरगरीब जनतेच्या पैशाची लूट तुम्ही करताय. महापालिका ही गोरगरीब जनतेला सुखसुविधा पुरवण्यासाठी सपशेल अपयशी ठरलेली आहे. विस्तारित भागात कुठल्याही सुखसुविधा नाहीत. त्यामुळं माझं आयुक्तांना सांगणं आहे, तुम्ही ज्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे टॅक्स वसूल करून जनतेचा पैसा लुटलाय त्याच पद्धतीनं सुखसुविधा देणं गरजेचं आहे. आणि अशा चोरीमारी करणाऱ्या संबंधित ठेकेदारांना आणि चोरीचा माल घेणाऱ्या माणसांना यांच्यावर गुन्हे दाखल करून अशा ठेकेदारांना काळ्या यादीत टाका, अन्यथा महापालिकेसमोर तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा मी समस्त स्वाभिमानी आंबेडकरी समाजाच्या वतीने आज देतो. जय भीम, जय भारत.